श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. प्रेमा स्वामी भक्ता नव स्वामी ज्ञात आपल्या प्रसन्न होऊन आपल्यासाठी हा स्वामी संदेश पाठवला आहे. आपले जर स्वामी माऊलींवरती खरंच प्रेम असेल तर आपण आपल्या जीवनातील हे दोन ते तीन मिनिटे फक्त स्वामींना नक्की द्या. ही स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, या धावपळीच्या रडारडीच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी गणित असतो, विचारांमध्ये असतो. त्यातील आ दोन मिनिटे हा संदेश माझ्या बाळा मी तुझ्यासाठी पाठवला आहे. तुला जर शक्य असेल तर फक्त दोन मिनिटे हा स्वामी संदेश नक्की ऐक. तुझ्या आयुष्यातले फक्त दोन मिनिटे तू मला दे. तर स्वामी सेवक यांना तुमच्याकडे वेळ असेल स्वामींसाठी तर हा संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. यातून स्वामी माऊली आपल्याला हिताचा काही गोष्टी आपल्याला सांगत आहेत. एक प्रकारचे ते आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. चला तर आपल्याला विश्वास असेल तर आपण शेवटपर्यंत हा संदेश ऐकायला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, लवकरच आता तुम्हाला समजणार आहे की स्वामी तुमच्यासाठी काय चमत्कार करणार आहेत. एक मोठा चमत्कार पदरी पडून घेण्यासाठी तयार राहा. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश स्वा या स्वामी संदेशातून तुम्हाला हाच संकेत देत आहे की काही वेळा तुमचे जीवन बदलणार आहे. पूर्णपणे तुमचे जीवन वरच्या पातळीवर जाणार आहे. म्हणून तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझा खूप प्रेम करतो. तू माझा लाडका भक्त आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. तुझ्या कपाळावरील चिंता, विचार, काळजी हे सर्व काही जाणतो. तुझ्या आयुष्यामध्ये जे तणावग्रस्त वातावरण आहे, तुझ्या आयुष्यातले आनंद, दुःख सर्व काही जाणतो. माझी बारीक नजर आहे बाळा तुझ्यावर, त्याचा तू कधी विसर करू नको. तू फक्त माझ्या पाया पडून सर्व काही माझ्या चरणी सोडून जा. तुझे विचार संकट माझ्यावर मी सोडून जा आणि या धडपडातून भक्त हो बाळा, तू जसा आहे तसाच राहा, कारण की खूप चांगला भक्त आहे. कोणाचेही वाईट चिंता नको, कारण की तो खूप चांगला माणूस आहे. बाळा, तू कोणालाही वाईट बोलू नको. जर तू कोणाला वाईट बोलला तर तुला तुझे कर्म अजिबात सोडणार नाही. त्यात मी पण काहीच करू शकणार नाही. एखाद्याला तुम्ही जर नाही आवडला, तुम्ही त्यांच्यासमोर अगदी जीव जरी ओवाळून टाकला तरी तुम्ही त्यांचे कधीच होऊ शकणार नाही. हे सत्य आहे. म्हणून बाळा, सर्वप्रथम लोकांचा विचार करणे सोडून दे. तुला जोवर साथ स्वामीजींची आहे तोवर येणारा प्रत्येक सण हा तुझा आहे, हे लक्षात ठेव. बाळा, एक देण्यासाठी गोष्ट जगात एकच आहे तर ती म्हणजे दान. कोणाकडून घेण्यासाठी एक गोष्ट आहे तर ती म्हणजे ज्ञान. आणि बोलण्यासारखी एक गोष्ट आहे ती म्हणजे सत्य. स्वामी कायमस्वरूपी मनात असतात की बाळा, तू कायमस्वरूपी आनंदी राहा. तुझ्या जीवनामध्ये दुःखी कधीच होऊ नको, कारण की तुझ्या जीवनातील हे दुःख आनंद हा सगळा तर एक फक्त चढ उतार आहे आणि त्याशिवाय तुझे जीवन पूर्ण कधीच होणार नाही. हे सर्व दुःख आनंद मी स्वतःच्या जीवनामध्ये पाठवत असतो, कारण की यातून मी कायमस्वरूपी पदोपदी तुझी परीक्षा घेत असतो. त्या परीक्षेत तू कायमस्वरूपी पास पण होत असतो, पण कधी कधी तुझ्यावरती भवतीची परिस्थिती तयारी हवी होती की तो वाईट विचार केला जातो, वाईट मार्गाला जातो. बरोबर आहे ना? कदाचित तुझ्या मनाला लागत असेल, पण ही गोष्ट असतो कान उघडे ठेवून नक्की ऐक, कारण ही गोष्ट त्यासाठीच आहे. आता ब्रह्मांडां ब्रह्मांडामध्ये या नावाशी नक्कीच नोंद झाली आहे. माझ्याकडे असंख्य भक्त आहेत. माझे प्रत्येकावर बारीक लक्ष असते. पण बाळा, तुला बरं बऱ्याचदा असे वाटतं ते ना, खरोखरच मनाला विचार, तुला बऱ्याचदा असे वाटते की स्वामी माऊली इतर सर्वांना मदत करते, मला अजिबात करत नाही. जे माझ्यापेक्षा वाईट वागतात त्यांच्याकडे आज संपत्ती, घर, गाडी, बंगला, पैसा सर्व काही आहे, पण मी इतका चांगला वागून पण माझ्याकडे काहीच नाही. तर बाळा, हा तुझा वाईट विचार आहे. तुझ्याकडे माझे लक्ष नाही असं अजिबात नाही. उलट इतरांपेक्षा जास्त लक्ष तुझ्याकडे आहे, कारण की बाळा तू माझा लाडका भक्त आहे. मान्य आहे ज्या काही इच्छा पूर्ण होत नाही, कारण की प्रत्येक गोष्ट बाळ तुझ्या आयुष्यातील विधिलिखित आहे आणि तेव्हाच होणार. पण तो या गोष्टीवर शंभर टक्के विश्वास ठेव की कदाचित उशीर लागेल, पण तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार. आता काही काळातच तुझे हे मनात विचार केले जात होते, जे स्वप्न बघितले होते ते सर्व पूर्ण होणार. फक्त खचून जाऊ नको. जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये अनेक संकटे येतात, आता पण तुझ्या आयुष्यात जितके आनंद आहे, दुःख आहे, हे सर्व काही मी तुला बघतो आहे. परंतु या दुःखातून अनेकदा शेवटचा विचारही करतो. अनेकदा तुझ्या मनात असा विचार येतो की हे सर्व काही संपून टाकू का, हे माझ्याकडून होणार नाही. अनेक लोक तुला कायमस्वरूपी वाईट वाईट बोलत असतात, तुझ्या पाठीमागे तुझ्याबद्दल कुरघोड्या करत असतात. पण बाळा, त्यावर त्या लोकांवर ही माझी तीच नजर आहे जी तुझ्यावरती आहे आणि त्यांना त्यांच्या कर्माचे फळ तसेच मिळेल. पण तू माझा जिथे लाडका भक्त आहे, मी तुझे फार बघ तुझे कर बघतो आहे. तुझे धावपळ, तुझा तणाव मी सर्व काही सहन करू शकतो. मी सर्व काही समजू शकतो. श्री स्वामी समर्थ.